शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख uddhav thackeray हे शनिवारी धारावी येथील शिवसेनेच्या शाखेला भेट द्यायला गेले होते. यावेळी त्यांनी तेथील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. या दरम्यान भाषण करताना uddhav thackeray यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. जर यांना जनता कुत्र्या मांजरासारखी वाटत असेल तर निवडणुकीच्या वेळी जेव्हा हे मत मागायला येतील तेव्हा यांच्या पेकाटात लाथ घाला असा घणाघात uddhav thackeray यांनी केला. सध्या मी शाखा शाखांना भेटी द्यायचं ठरवलं आहे, पण या भेटींच्या प्रत्येक ठिकाणी अशा सभाच होत आहेत. शाखा भेटींच्या वेळी एवढी गर्दी होते की शाखाच दिसत नाही. जिथे जातोय तिथे लोकांच्या झुंडीच्या झुडी येतायत. संपूर्ण महाराष्ट्रात हेच सुरू आहे. हे सर्व या सरकारच्या विरोधातील असंतोष आहे. सरकार विरोधात सर्वात जास्त असंतोष धारावीत आहे. या सरकारचा विरोध करणाऱ्यांच्या मागे हे सरकार सर्व यंत्रणा आहे लावत आहेत. ईडी, सीबीआय, आता तर काय निवृत्त पोलीस अधिकारी देखील. लोकांच्या मागे या यंत्रणा लावायच्या व त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं. पण विकाऊ माल विकला गेला हरकत नाही, मात्र निष्ठावंत मावळे सोबत आहेत तोपर्यंत मला लढण्याची चिंता नाही, कारण मला विश्वास आहे की आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच, असा ठाम विश्वास uddhav thackeray यांनी व्यक्त केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.